दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाच्या जप्ती विभागाच्या वतीनं नवी पेठेतील लाल बहादूर शॉपिंग सेंटरच्या पाठीमागील बोळातील अतिक्रमण तसंच शिंदे चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याचं काम सुरू आहे. यावेळी व्यापारी आणि येणारे जाणाऱ्या नागरिकांनी कारवाई करताना गर्दी केली. यावेळी पोलीस प्रशासन आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या समक्ष हे अतिक्रमण काढण्यात आलं. यावेळी एका महिलेनं आम्ही काय करून खायचं, आम्हाला नोकरी तरी द्या असा सवाल प्रशासनाला केला आणि दोन वेळा आम्ही जप्त केलेल्या वाहनांचा दंड भरलाय तरी पण आमच्यावर कारवाई केली असं त्या महिलेनं सांगितलंय.
गाडी नेली परवा, दोन गाड्या नेलत्या, चार हजार भरून मी आणले. हा, आणि आता ही बी गाडी न्यायला लागली. आम्ही करून खायचं का भीक मागायचं सांगा?
काय काय होतं तुमच्या ह्याच्यात गाडीमध्ये?
आता गाडीमध्ये काय सॉक्स, रुमाल आहे, ते विक्रीचा माल असतोय माझा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.